मित्रांनो, Nishikant Gosavi एकाहत्तर एकोणसाठ या चॅनल चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे.
पेटी घेऊन बघा, पेटी या ना बघा.
खूप घाई घाई झालेली आहे. मी मुंबईवरून आत्ताच आलो आहे.
बरं होईल
आलो, तयारी वगैरे केली आणि आज आमच्या घरी कसला कार्यक्रम आहे?
सवासणी.
सवासणीचा कार्यक्रम. पटापट.
सवासणींचा आम्हाला पळत पळत जायचं.
हां, आमचा सवासणीचा कार्यक्रम आहे. तर हे बघा, आता कुठं चाललो आपण?
आम्ही आखाड महिन्यात सवासणी घालतो.
आता कालिका देवीला.
कालिका मातेला चाललेलो आहे आम्ही. आणि आता आखाडमध्ये आम्ही सवासणी जेवू घालतो. बाकी आम्ही नंतर सांगतो. आणि आम्हाला लय घाई झाली आहे, नाही तर आम्हाला गोडा लावून टाकल. येऊ का? तर मित्रांनो, आम्ही कालिका माता मंदिरात पोहोचलो आहे. आपण आलो आमच्यासोबत, तुम्ही बघू शकता. तृप्ती पुढे चालते. हे बघा, सिंह महाराज बसलेले आहे. हे आहे आपल्या कालिका नाशिकच्या कालिका देवीचं मुख्य मंदिर. तर इथे फोटोग्राफीसाठी अलाउड नाही आहे. तर यावर आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवू, आज वेळ नाही आहे. तर चला आता आपण डायरेक्ट घरी भेटूया. मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे हा बघा, आम्ही मंदिरात जाऊन आलो आहे. डोक्याला आमच्या डो आमच्या डोक्याला कुंकू लागला. आम्ही दर्शन घेतो तेव्हा बा दाखवतो डोक्याला, याच्यामुळे डोक्याला लागला तो कुंकू. आणि आता हे बघा, ही पाहिली होती हिच्या डोक्याला.
मी पण आली होती हो, मी पण आली होती बरं का.
हां, तर आता हे बघा, असं जेवणाची तयारी वगैरे झालेली आहे. थांब दोन मिनिटं, आपण बॅक कॅमेरा दाखवू.
एका दाखवा काय काय.
तर मित्रांनो, असं जेवण जेवणाचं ताट बनवून ठेवलेलं आहे. पुरणपोळी आहे, हे काय आहे, बासुंदी आहे, नंतर हे काय आहे, मेथीची भाजी, पापड, कुरडई, भज्या, सारभात, इकडं पण
सर्वात
काय बाय ठेवायचे ताट
भज्या वेगळ्या आहे परत. ही पुरणपोळी तर बघितलीच आपण. असे आपण ताटं बनवून ठेवलेले आहे. आणि आता लोक येत आहे, म्हणजे बाया येत आहे.
लोक नाही हो, बाय येत आहे.
आणि बघा आता
मला माझा वेगळा ताट करे, आमटी नको मला.
आजी आले. हां, आजी आजी आलेले आहे जेवायला.
आजीला ना ते हे नाही चालत, रशी नाही चालत, रशी
खीर नको का? हा? कारण कांदे
ए
पातळ आहे त्याच्यात.
टाकले.
ये पिंकी भाभी आ गई. बहुत दिनों के बाद इनका इधर क्या हाँ स्वागत हुआ है.
स्वागत हुआ है.
ये ये, ये ज्योति भाभी, इनको तो सब पहचानते हैं. ये ये
हा बसा मॅडम, बसा तुम्ही. पैसा पैसा
या गोदा गोदावरी वहिनी आहे. हे नाशिक
सबको पहचानते.
गोदा माता.
ना ना नाशिकचे सगळेच लोक ओळखता.
हा
गोदावरी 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 नदी वाहते ना आपल्या इथून, म्हणून म्हटलं.
बस बस रे. ए ताट आण आणि तांबे आण.
हा नाही नाही, तुम्हाला बरं नव्हतं म्हणे.
पवित्र ताट आणि तांबे आण. माझी जागा आहे. हो माय, ती बारीक शे मग बरोबर शे.
ओ बापरे,
जवळ येऊ ना, ये आता आल्या लवकर नाही आता.
ती मोठी शे, केवढी दादागिरी शे पाय का, केवढी दादागिरी.
हो
लई दादागिरी आहे त्याची. अम्मा
हो अहो त्यांना बरं नव्हतं, त्यांना
अगं तुला अडचण होईल म्हणून
मला मावशी किती
बरं नव्हतं. मी त्यांना बघायला
जे ताट आहे ती आण.
मावशी किती ओरडल्या. मला बरं नव्हतं.
मी त्यांना बघायला मी त्यांना बघायला दवाखान्यात जाणार होतो आता, माहिती का
त्यांना जेवायची वाट पाहत
यांना बघायला.
आले.
अहो मी मुंबईला जायला होतो, मी आत्ता आलो ना.
ओम शे त्यांना मा दुसरं ताट आण, दुसरं ताट
हा या असं आहे.
तुमच्या मागे मी, तुम्ही आता आल्या.
ते ओम शे त्यांना मा
ते दोनदा इथं येऊन गेले.
तर अजून आले का? एक दोन तीन चार पाच सहा सात सात लोक आले.
आण.
हे शीतलताई पण आले.
हो भेटला
दुसरं हे नाही
चुकून चुकून म्हातारा झालं पण ते नंतर वरच्या भरताना पाय पडे ना थांब ना.
नंतर हो नंतर.
इथला काय सुचणार पुन्हा पाय.
हो, मी माझ्या हक्काच्या माणसाला सांगितलं.
थांबा सूज
हा ना मग वाईट.
सूज उतरून देईल, थांबा तुमच्या पायाची. चांगली उतारी तुझी.
आजारी आहे का मी?
उड्या मारल्या पाय गोदा मॅडमनी.
तू दिसते तिथे सचिन. दादा दादा तू
ए अरे तू इकडे ये थोडा, तू माझ्याजवळ बस. पार्थ तुम भी इधर आके बैठ जाओ.
अहो, आमची लाईट नव्हती ना, आता पाणी आलं, पाणी तिकडे लाईट नाही ना,
आओ इधर सरक, बस
आमचं तर पाणी सुद्धा भरेल नाही.
चार वाजल्यापासून लाईट
बस बस इधर बैठो इधर.
पाणीच नव्हतं.
आमच्या घरी जा, आजीला म्हणा मोटर लावायला लावली.
आणि पाणी तर आलं ना, पहिले पाणीच काय झाले आपल्या?
हा.
बाया काय झाल्या?
काय झालं?
चप्पल नाही आल्या.
तिथे एवढ्या
बाया आल्या ना, हे काय एक दोन, हां
नाही हो,
हा
काय नाही नाही सांगा ना,
चप्पल इधर आओ. चप्पल पहन के जाओ, जाना है तो
काय माहिती
ती बोललं केलं बाई.
जाओ ऊपर.
छान. किती तीन ग्रॅमचं का चार?
हम्म.
भाव उतरले म्हणून लगेच करून टाकला का?
नाही जाणार तर तुम्ही. अडीच मध्ये छान बसलं मावशी.
हा
काय म्हणता.
नाही म्हटलं भाव उतरलं म्हणून लगेच.
अहो नाही हो, आम्ही स आम्ही सत्तर हजारांनी केलं आणि दोन तीन दिवसांनी पासष्ट हजार भाव झाला.
काही नाही भाव उतरलेला हाय तोच आहे.
नाही ना पासष्ट आला ना.
असं नाही, सोनार लोक सांगत नाही.
आम्ही काल तर विचारला, हाय तोच आहे.
नाही नाही ब- पासष्ट असं कसं काय सांगणार नाही, पासष्ट झालं ना आता.
पेपरला पण आहे ना.
नाही मी मी काल ए पाय पडली का?
मोती भरताना
पडली ना आता, काही दिसत नव्हतं तुम्हाला तेव्हा.
हम्म. नाही तेच म्हणजे तुम्ही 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 र-
बस बस काय करणार ते?
अहो मी आजारी आहे जरा, माझा विचार करा, मला भूक लागेल.
अहो मी तुम्हाला बघायला दवाखान्यात येणार होतो.
मी केव्हाची वाट पाहत होते, पण मग काय आता ते डॉक्टर पण वैतागला, म्हणे जाय म्हणे बाई तू घरी,
आता तो झाला ना
<laughs>
लगेच काही येत नाही म्हणे तुला
त्या काय टाकला फक्त भात काढून दिला बस.
नाही एक वेळा वाढायला नाही.
पाहायला, तू जाय घरी म्हणे.
नाही ना.
नाही
तुम्ही खात नाही का?
तुम्हाला बरोबर टाका.
बेल बेल शंभू केले बेल.
चार महिने बंद राहतो आंबे वाय. बेल लेके आना, इसको किधर से लाई तो उसको किधर से लेके आओ? योगिता ताई कुठे गेली?
हाय
लेके आओ ऐसा बोले ना तू.
हा.
मैंने अपनी भाषा बोली, तुम अपनी भाषा बोलो.
हा.
तृप्ती एक दिशा.
काय घ्या
खायला पाहिजे ते घर नेऊन काय करायचं?
हा मग त्या राहतच नाही.
बाबा माझं तोंड पण लाल झालं.
का टाकू ना?
नाही एवढं नाही ते.
प्रेम नाही राहिलं सुनीता जरा.
हळदी कुंकू दे
खायला ते फेकून कुठं द्यायचं राहतं? अरे राम, मग मावशी कोणाच घ्या खाना.
काय झालं?
त्या साखर टाकून खाते बा तुम्हाला मग
मग साखर घे ना, आण साखर आण, ती साखर घे. थांब.
मी साखर टाकून खाऊन घ्या ना.
एक मिनिट एक मिनिट.
हा तू फोटो काढ नंतर घे.
तोंड येऊन जात. काय काय पान खाल्ल्यावर तोंड येत.
मागच्या वर्षी ते
हा का? मी तर कधीच पान
या वर्षी हिने आणली बाई
ए तोंडात तोंडात नको घालू, तोंडात नको घालू.
सोनाबाई दुकानदारीने.
काय
हा
तिला का म्हणे?
तिला पाठवलं होतं घे घ्यायला, तिच्याजवळ पैसे द्यायला.
नाही नाही, जेवायला.
ती तिच्या घरी पण आहे.
हा का?
दाखवा, मी भरून देऊ का?
फुल दिलं का ते मामी? ही ही करते सारखं.
ए अरे गिर जाएंगे रे, गिर जाएगा रे, नको रे त्याला काही पण नको सांगू, पडून जाईल तो. हा तेच ना, त्यांच्या आणि आईचे काढायचे.
हा, पण नका नका
ए अरे काय कोणतं चालू आहे
मला म्हणे, मला पडून दिलं आणि म्हणे नको तू भाषे म्हणे, तू पोरगी आहे म्हणे, आज कोणीच
पाया पडायचं म्हणताय सगळेजण.
तुझ्या?
पडू नका म्हणे, लक्ष
माझ्या नाही ते आई त्यांच्या तर आहे ना, मग आज लक्ष्मी म्हणून आलेले आहेत ना ते, मग आज नाही चालणार ना पाय पडून.
हा हा तू थोडी मग तू पड ना
हम्म, मी सगळ्यांचे पाया पडले ते दाखवलं नाही का तुम्ही?
आ, ते आईच्या.
हा मग आता ही हळदी कुंकू देत आहे ना, चालू राहू दे.
हा.
अरे पोरा का पप्पा झाले भो
हे बाई इकडे काही काम चालू झालं.
मी पडून घेतलं पाया.
इथं बावले वतून दे टाकून दिले, आता ते काढू राहिला वा खाऊन जिरून राहिला.
भाऊ नको, ते बघा बा, हे बा आमचा भाऊ आता काम करतोय. नको भाऊ, भाऊ नको,
काय पाडू आम नाही सगळे उपाशी.
पडली तुमची बायको पाया.
हा लवकर नाट होते मग.
पुरावा आहे आपल्याकडं, पुरावा आहे आपल्याकडं.
ए आता पाहिजे आम्हाला नाट. भाऊ नको ना, भाऊ नको ना, नको ना दादा,
काय पाहिजे
पाहिजे ना.
काय आजी?
नको बाबा, हळदी कुंकू पाच वर्षांनी आज नको.
पाच वर्षांनी या. हा
तोपर्यंत आजी
नाही तोपर्यंत आजीला आयुष्य राहील का?
मग मग राहील ना.
नाही आजी
आजी शंभर वर्षाची आयुष्य आहे.
माझी मा माझी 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 पोर तुमच्या खांद्यावर बसवल मी, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
देवानी पहिले लोकांनी जास्त आयुष्य
बस का आता जातो. हा, राम राम, टाटा, YouTube channel, bye bye.
नको. मी मांडीवर घेऊन हो बच्चाळे.
Bye bye. बस रे काय लागून.
हे क्लासमध्ये हे क्लासमध्ये पण अशीच बडबड करता बरं.
हा ना हो. कोणा स्वयंपाक करायला, कोणा नवरा भांड्याचा, म्हातारा म्हातारा सुद्धा भांडे बिचारा.
क्लासमध्ये पण अशीच बडबड करता म्हटलं ना,
हो,
आपलं नशिबात बाई.
चालूच राहतो याच.
बडबड करणे त्यांचा, बडबड करणे त्यांचा जन्मसिद्ध हक्क आहे.
जन्मसिद्ध हक्क आहे लोकांचं, स्वराज्य सिद्ध आहे, माझा जन्म सिद्ध आहे.
हा काय
हा जावा स्वयंपाक करा.
काय घेणं देणं नाही, माझं भरलंय.
आता काय बनवायची गरज नाही.
मायाकडी
हा,
हा
यांना बघ गुलाबाचं फुल दिलं बा, हे बघ गुलाबाचं फुल.
याला गरजच नाही.
हा
आणि मला नाही भेटलं, मला दिलं नाही.
असं असं काय म्हणू आता?
आता लावलेलं ना.
नाही, पण म्हणू काय आता?
काय म्हणतात काय म्हणतात
तुम्ही असं म्हणू काय
अय तू साईडला होय. हा, तुम्ही तुम्ही कसं म्हणशाल, तुम्ही कसं म्हणशाल?
माझ्या डोक्याला लावून द्या असं म्हणायचं.
अहो, तुम्ही काय म्हण असं
असं की I love you.
युट्यूबला एक छोटं पोरगं आहे, ते कसं म्हणतं, एबीसीडी म्हणायला लावली त्याला, मारली उडी, गेला जीव, I love you.
A B C D.
वा वा वा, काय भारी आहे. या या याच्यासाठी टीव्ही पाहता त्या याचं हाय बरं लक्षात राहा.
काय म्हणायला का लावू तुम्ही?
या कोणा पोरं पडला दादी, पोरं कोणा पडला?
हा.
हे माझ्या पोराचे पोरं.
पाहिला तो बाय कसा फेकून राहिला.
क्यों फेंक रहा है? चल योगिता ताई येते.
आम्ही कॉलनी ध्यान देत जाय.
चला आता कार्य
चलो, पेट भर गया हमका. अरे घरे जाके पचा
ए कार्यक्रम संपलाय ना?
कुत्ते हा.
चला आता कार्यक्रम संपलाय, आता आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.
आता आम्ही पण जेवण करणार आहे. आमचा पण दिवसभर उपवास आहे, यांचा नाही, आमचा चौघींचा आहे.
हां हां आता आपण भेटू आता पु पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय.